कुठे झाली बाबू? हा भूम झाली.
हॉटेलला.
हा पप्पाची बर्थडेची पार्टी करायला झाली काय? हा भूम भूम तिकडं चला. आणि गाईज आम्ही निघले सर्वजण दादाच्या बर्थडेची पार्टी करायला. चला शिव. आणि गाईज आम्ही सर्व आलो दादाच्या बर्थडेला. दादाची बर्थडे पार्टी युकेज रिसॉर्टला. युकेज रिसॉर्टला कुठं आलं?
UK Resort.
हा चल बाबू. काय आहे? बाबूला बाबांच्या जवळच बसत आहे. कशी स्माईल देते बाबांच्या जवळ. आणि ही पण तिचे दोघींना बाबाच लागतं ना, बाबाचे प्रिन्सेस. ते पाणी
मल्ले
बाच आता तुला बाबूला आता नको आहे आहे बो आहे आहे बाबू.
पे पे आहे तुझा भाऊ.
शुभ पिते <laughs> झाला कार. छान आहे, छान आहे.
हा
तिकड आहे <laughs> कसं आहे? छान आहे. हो मार बाबू, नुसता बरं येत.
गरम आहे.
नको नको बस झाले बस. दिलेत ना जीव. हम्म
काय
तिकडून उजेड येते. आई पप्पा श्रेय दिसत नाही. ये ना इकडं बघ. हा काय बघू बघू. हा काय इकडं. हा आणि काय दीदी आता कुठं कुठून आईला
खाली
बघूया. हा अगं अगे दीदीची हेल्प घेऊन, दीदीची हेल्प घेऊन.
सोडू.
हा
अरे इथं कंप्लीट करायचं असतो.
बाबू कशी? हा <laughs> हा कसे? छान छान. अय्या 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 या येऊ झाला.
गोडा गोडा
आणि काही जेवण वगैरे झालंय आमचं आणि बच्चे पार्टी आले खेळायला गार्डन मध्ये.
अरे ए उडवशील हिला.
दादू ये दादू. चला काय कुठं आज ते आपल्याला दम लागला बघा मॅडम. चला ते दीदी काय सांगते बिया?
नको नको, जायचं केक कापायला गेला.
दीदीला बच सांगते काय? बच दीदी बच बोलते दीदी. हम्म ओके चला चला. बघा इकडं आमची बारीक पोर
हे बघ हे बघ बारीक पोरं बघ.
पोरगी फिरते बाबांना. बस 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 चिव बस बस. आणि काही आता आम्ही चाललो दादाचा बर्थडे चा केक कट करायला ना. हॅपी टू you करायला ना बाबू, काय करायला? Happy to you. हिचे बाबा राहिले तिथंच. कुठे शोधते पण
गेलं बाबा, हरवलं.
आता कुठे बाबा? बाबा गेले कुठे?
ते बघ.
कुठे आहेत बाबा? दिसले का? आहेत का? आहेत आहे बाबा आहेत.
दात काढले लगेच.
जा.
बघ कशी.
आजोबा आणि फाउंडेशन दादूचा मेकअप चाललाय बघा आमचे.
कारण नाही करा आम्ही राहिले. केक कापायला नंतर परत.
Happy birthday dear Dada, happy birthday to you. तू मार मा तिच्या हाताला पुसतंय का मग कपड्यानं? आणि तो पहिला तो होता. परत
लवकर लवकर घ्या.
बाय बाय.
मी चॉकलेट घ्यायला.
<laughs> चला बाय बाय. आम्ही नाही येत हा, आम्ही नाही येत हा, बाय. तिला राहू काय? हा बाय से बाय. मम्मी राहिली इथं. हा <laughs> बापरे, बाबा झाले. जा तुम्ही जा हा, बाय. हा बाबा झाले. मानव मानव बाबा जाईल तिथं मानवलवल. आता चला हो, हो आपण चला बाबा, बाय. चला हो चला. ए जा तुम्ही. हा बोला जाऊ, जा बोल, जा बोला.
जा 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 घरी जा आता जा.
बाय करा.
काय बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय बाय बच. <laughs> कुठे बचेल सांगते बाबा ना बच. हा बाय चल. आणि गाईज आम्ही आलेत घरी आणि आमचे दादूचा हे आज बर्थडे. दादाचा झाला आज दादूचा उद्या हा बर्थडे. आणि आमचा डबू पण उठला. आमचा बाबू झोपला होता. हम्म उठला बाबू. हम्म बाबा सोबत मोबाईल बघते, मोबाईल बघते ती. आणि गाईज आम्ही दादाची बर्थडे पार्टी करून आलो घरी आणि आता दादूची बर्थडे पार्टी चालू झाली. हा साखर दे दादूला.
हे बघ, गेलं गेलं पहिले जाऊन लगेच तिने केक आणला.
केक बी आणला. हा लगेच ब- दादूच्या बर्थडेची तयारी केली. मग
म्हणून दादाला सरप्राईज
सरप्राईज डायरेक्ट घरी आल्या आल्या केक टाकला ना. दादू कसं आहे, आवडला का केक? का रे का रे का?
चॉकलेटच आवडतो.
हा चॉकलेटच आवडतंय का? हा. काल त्याला पाहिजे होतं ना, संपला होता, कमी झालता म्हणून आज नवीन आणला. हा ओके. दादू का उद्या का पादू? गाडीत हा. ए बाबू टीका लावले. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Karunya, happy birthday to you. ये खात. हॅपी बर्थडे दादू. नो नो नो, तिचा व्हाईट ड्रेस पप्पाच्या हातात आहे बघ, एवढा मागतील पप्पा.
झाला. हे नको रे, हे का रे?
ये चला गाईज बघा आमची भांडण.
हा. हे मी मला तर भरू दे का. हे राहिलं.
बाबा
नाही नाही हे हातात नाही मागू.
नाही मागू. हॅपी बर्थडे दादू. अरे त्याला मम्मीचा बर्थडे मागवलेला गाईज. नजर का टिक्का लावतो. ए बस बस बस. दादा दादूचा बर्थडे. आणि गाईज आता बाबू आलाय आमचा झोपाळा इकडं.
वांडू
एसीची नुसती बटणं दाबते हा. आणि गाईज आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोल बाबू, सबस्क्राईब करा बोल.
पदे पदे
उमा कर, उमा दे. हा हा ठीक आहे. माय गाईजला बाय कर, बाय कर, बाय कर, यांना बाय कर, बाय.
टाटा कर, टाटा कर.
पा दे. काय बोलते बाबा आई का? बाबा आईंच्या पुढे झोपते तू आज? हा बाबा आई, बाबा आईंच्या पुढे झोपते. हा बाबा आई लागते ना तुला नुसती? बाबा आई, बाबा आई.
बर हा आमने आमने
आमन्या केल बाबा, बाबा केलत ना आमन्या, आमन्या केल.
कर, आमने कर.
करत बोकर. हॅलो अगो बाई, हॅलो बोल. काय डोला करू का? डोला करू? आलो बापरे, अगो बाई आला बू, बापरे बापरे. हा मी करू बोलतो. अगो बाई आयो आयो तू आलो तू कर आयो.
ए डोला मारून दाखव, डोला मारून.
बाबांना घाबरवते. हा काय बाबांना सांग, आला सांग, आला सांग, बाबा आला.
काय काय काय
हा सांग, सांग बाबांना, सांग बाबांना सांग आला.
काय? हा
आयो बोल बो बा आला.
अगं बाई हं.
बाबांना घाबरवते.
हीच नाही घाबरत मला फक्त ना. असा गेला का? आयो अगं आयो अगं बे आया. हम्म. काय बोलते बाबू? सांगते मला तिचं पण असं डोलं करू का? करू तू कर, तू कर तुझं. आला बापरे, आला अगं बे आ केला. बाबू पण करते हा. आ, बघू. बापरे बापरे अगं बे बापरे करू नको. बुवा आला बाबा, पियूचा बुवा आला बापरे. हम्म. झाला गेला मम्मा आली, भू गेला, मम्मा आली ना, मम्मा आली, भुगडे गे बघ मम्मा आली ना. आणि गाईज आमची पियूच फक्त घाबरत नाही का, सगळे पोरं घाबरतात असं केला का मला. आमची पियू नाही घाबरत, पियू करायला सांगते अजून ना. सो चला बाय करा गाईजला, bye bye, good night, good night बोल बाबांना, बोल बाय बाबू, बाबांना सांग गुड नाईट, बाबांना सांग बाय.